स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
पलूस येथे लक्ष्मी पतसंस्थेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. लक्ष्मी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस व लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता चौथी ते दहावीमधील हुशार गरीब होतकरू विद्यार्थ्यांना मोफत वही वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रमुख पाहुणे लकी विद्या मंदिर पलूसचे माजी मुख्याध्यापक BS Tonpe यांच्या शुभहस्ते हा सोहळा संपन्न झाला. यावेळी वही वाटप करताना त्यांनी मुलांना मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संस्थापक Sampatrao Phalke, chairman Amit Phalke, vice chairman Dhondiram Repal, संचालक मनोहर गोंदिल, निवास भोसले, धनंजय सूर्यवंशी, नंदकुमार काळे, चंद्रकांत पवार, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट संदीप थोरात, शांताराम सूर्यवंशी तसेच सभासद राजाराम माळी, लक्ष्मण आबदर, भरत सकट, पैलवान किरण शिसाळ उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे व्यवस्थापक अभिजित फाळके यांनी केले व प्राध्यापक विजय फाळके यांनी मनोगत व्यक्त केले. आभार संस्थेचे तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट संदीप थोरात यांनी मानले. या प्रसंगी विद्यार्थी, पालक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.